लोकशाहीर आण्णाभाऊ साठे नागरी वस्त्यामधील सुधारणा योजनेमधील कामात भ्रष्टाचार, चौकशी झाली नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार. बीड शहर संघटक RPI Akshay Kokate. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे नागरी वस्त्यामधील सुधारणा योजनेमधील कामात भ्रष्टाचार झाल्याबाबत दर्जाहीन कामे चालू आहेत, तरी Republican Party of India Athawale गटाचे बीड शहर संघटक सचिव अक्षय कोकाटे यांनी 26 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा दिला आहे. त्यांनी तशा आशयाचे निवेदनही नगर परिषद कार्यालयात दिले आहे. ऐकूयात त्यांच्याच शब्दात.
जय भीम, जय शिवराय. माझं नाव अक्षय राजेश कोकाटे. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा बीड शहर संघटक सचिव आहे. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत बीड नगरपालिकेला जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडून 14,11,43,940 रुपयाचा निधी प्राप्त झालेला आहे. त्यामधून वार्ड क्रमांक 4साठी 2,21,00,550 रुपयाचा निधी प्राप्त झालेला आहे. यामधील वार्ड क्रमांक 18मध्ये 49,95,000 रुपयाचा निधी वळवण्यात आलेला आहे. ह्या संबंधित अभियंता व जो कोण अधिकारी असेल त्यांच्यावर चौकशी करून हा निधी का वळवण्यात आला यांची अशी विचारणा करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी व संबंधित कंस्ट्रक्शन यांच्यावरही कारवाई करण्यात यावी. कारण की बऱ्याच भागामध्ये काम चालू आहे, ते दर्जाहीन पद्धतीचे काम चालू आहे आणि यांनी जर ही चौकशी न करता नाही केली तर येणाऱ्या 26 तारखेला 26 जानेवारी या रोजी मी उपोषणाला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसणार आहे. जय भीम.